मित्रांनो, आज आपण एका अशा अविश्वसनीय घटनेबद्दल बोलणार आहोत ज्याने संपूर्ण जग थक्क झालं. एका महिलेला पतीच्या मृत्यूनंतर 1.5 वर्षांनी बाळ झालं. व्हिडिओचं टायटल वाचून मनात उलटसुलट काही आलं असेल, पण तशातली काही गोष्ट नाहीये. खरं काय ते लगेच आपण जाणून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, वैद्यकीय विज्ञान किती वेगाने प्रगत होत आहे याचे हे प्रकरण अत्यंत असामान्य आणि अचंबित करणारे उदाहरण आहे. पतीच्या निधनानंतर 1.5 वर्षांनी गर्भधारणा होणे हे सामान्य लोकांना अशक्य वाटू शकतं, कारण नैसर्गिकरित्या संयोगाशिवाय गर्भधारणा होऊ शकत नाही. पण आधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञानात असे काही उपाय उपलब्ध झाले आहे ज्यामुळे मृत व्यक्तीच्या प्रजनन पेशी वापरून जोडीदाराला भविष्यात बाळ होऊ शकते. हे वास्तवात घडलेले प्रकरण विज्ञानाचे सामर्थ्य आणि मानवी आशा यांचे एक भावनिक मिश्रण आहे. सुरुवातीला लोकांना ही घटना एखाद्या सिनेमातील काल्पनिक कथेसारखी वाटली, पण ती पूर्णपणे वैज्ञानिक प्रक्रियेद्वारे शक्य झाली. ही घटना इस्रायलमधील 35 वर्षीय डॉक्टर हदास लेव्ही यांच्याशी संबंधित आहे. त्यांचे पती कॅप्टन नेटनेल सिलबर्ग यांचे 18 डिसेंबर 2023 रोजी निधन झाले. या दुःखातून सावरण्याचा प्रयत्न करत असताना लेव्ही यांनी आपल्या आणि आपल्या पतीच्या अपूर्ण राहिलेल्या स्वप्नाचा विचार केला आणि ते स्वप्न म्हणजे एक मूल होण्याचा. त्यांच्या पतीच्या मृत्यूनंतर 1.5 वर्षांनी 11 जून 2025 रोजी त्यांनी एका निरोगी मुलाला जन्म दिला. हा मुलगा त्यांच्या दिवंगत पतीचाच असल्याने ही घटना जगभर चर्चेचा विषय बनली. मृत्यूनंतरही प्रेमाचे प्रतीक म्हणून मूल जन्माला येणे ही स्वतःमध्ये फारच भावनिक आणि विज्ञानाच्या मदतीने शक्य झालेली गोष्ट आहे. या प्रकरणामागील मुख्य तंत्र म्हणजे PSR, postmortem sperm retrieval, म्हणजेच मृत्यूनंतर शुक्राणू काढण्याची वैद्यकीय प्रक्रिया. कॅप्टन सिलबर्ग यांच्या निधनानंतर काही तासांमध्ये ही प्रक्रिया पार पाडण्यात आली, कारण मृत्यूनंतर मर्यादित वेळेतच शुक्राणू जतन करता येतात. या प्रक्रियेमध्ये वैद्यकीय तज्ज्ञ शरीरातून शुक्राणू काढून त्यांना फ्रीजिंगद्वारे, ज्याला cryopreservation असे म्हटले जाते, त्याद्वारे सुरक्षित ठेवले जाते. हीच नंतरची पायरी गर्भधारणेसाठी अत्यंत महत्त्वाची असते. डॉक्टर लेव्ही यांनी या प्रक्रियेचा वापर करण्यासाठी कायदेशीर परवानगी घेतली होती, कारण बहुतेक देशांमध्ये मृत व्यक्तीच्या प्रजनन सामग्रीचा वापर करण्यासाठी कुटुंबाची किंवा जोडीदाराची संमती आवश्यक असते. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यावर डॉक्टरांनी क्रायोप्रिझर्व्ह केलेल्या शुक्राणूंचा IVF म्हणजेच इनविट्रो फर्टिलायझेशनसाठी वापर केला. यात शुक्राणू आणि अंडाणू प्रयोगशाळेत एकत्र केले जातात आणि भ्रूण तयार झाल्यानंतर तो महिलेच्या गर्भाशयात प्रत्यारोपित केला जातो. काही महिन्यांनंतर गर्भ निरोगीपणे वाढू लागला आणि शेवटी लेव्ही यांनी एका मुलाला जन्म दिला. ही घटना विज्ञानाच्या प्रगत तंत्रज्ञानामुळे शक्य झाली असली तरी तिच्या मागे प्रेम, आठवणी आणि एका कुटुंबाचे अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याचा भावनिक प्रवास दडलेला आहे. आज हे प्रकरण विज्ञानाच्या क्षमतेबरोबरच मानवी भावनांच्या सामर्थ्याचेही जिवंत उदाहरण म्हणून पाहिले जाते. postmortem sperm retrieval ही आधुनिक वैद्यकीय विज्ञानातील एक अत्यंत प्रगत आणि संवेदनशील पद्धत आहे. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनच्या माहितीनुसार ही पद्धत मृत पुरुषाच्या शरीरातून जिवंत आणि वापरण्यायोग्य शुक्राणू सुरक्षितपणे काढण्यासाठी वापरली जाते. मृत्यूनंतर काही तासांपर्यंत पुरुषाच्या शरीरात शुक्राणू कार्यक्षम राहू शकतात.
आणि त्यांचा वापर नंतर सहाय्यक प्रजनन तंत्रज्ञान म्हणजेच ART मध्ये केला जातो. हे शुक्राणू cryopreservationद्वारे दीर्घकाळ साठवले जाऊ शकतात आणि नंतर IVF म्हणजेच इनविट्रो फर्टिलायझेशनच्या मदतीने स्त्रीला गर्भधारणा होऊ शकते. साध्या भाषेमध्ये सांगायचे झाले तर पतीच्या मृत्यूनंतरही त्यांचे शुक्राणू वापरून पत्नीला मातृत्व शक्य होते. मित्रांनो, PMSR ही प्रक्रिया केवळ वैद्यकीय नव्हे तर भावनिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाची ठरते, कारण ती एका कुटुंबाचे अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यास मदत करते. इतिहास पाहिला तर ही पद्धत अगदी नवीन नाही, पण तिचा वापर अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनच्या अहवालानुसार PMSRचा पहिला अधिकृत खटला 1980 साली नोंदवला गेला होता. तेव्हापासून ह्या पद्धतीच्या मदतीने अनेक महिलांना गर्भधारणा झाली आहे आणि त्यांनी निरोगी बाळांना जन्म दिला आहे. वैद्यकीय दृष्टिकोनातून ही प्रक्रिया सुरक्षित आणि यशस्वी मानली जाते, म्हणूनच विशेषतः अमेरिकेत या पद्धतीचा वापर वाढतो आहे. तथापि मृत व्यक्तीच्या प्रजनन पेशींच्या वापरासंबंधी नैतिक आणि कायदेशीर चर्चा अजूनही सुरू आहेत. अनेकांना ही प्रक्रिया भावनिकदृष्ट्या योग्य वाटते, तर काहींसाठी ती संवेदनशील आणि वादग्रस्त विषय राहिला आहे. मृत व्यक्तीचे शुक्राणू कोण वापरू शकते हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अमेरिकन सोसायटी फॉर रिप्रोडक्टिव्ह मेडिसिनच्या नियमांनुसार मृत पुरुषाने जीवितपणी लेखी स्वरूपात परवानगी दिली असेल तर त्याचे शुक्राणू मृत्यूनंतर प्रजननासाठी वापरता येतात. ही परवानगी नसल्यास शरीरातून शुक्राणू काढणे आणि त्यांचा वापर करणे फक्त मृत व्यक्तीच्या कायदेशीर जोडीदाराने विनंती केल्यासच परवानगी आहे. यामुळे अनधिकृत वापर, कुटुंबातील मतभेद आणि नैतिक प्रश्न टाळता येतात. म्हणजेच मृत व्यक्तीच्या प्रजनन सामग्रीच्या वापराची सर्वात महत्त्वाची अट म्हणजे त्याची स्वतःची संमती किंवा त्याच्या अधिकृत जोडीदाराची विनंती. या सर्व प्रक्रियेचा उद्देश फक्त बाळाला जन्म घालणे नाही, तर कुटुंबाचे स्वप्न, नात्यातील भावनिक संलग्नता आणि भविष्याबद्दलची आशा जपणे आहे. PMSR, cryopreservation आणि IVF या तिन्ही पद्धती एकत्रितपणे मृत व्यक्तीचे जनुक पुढे नेण्यात मदत करतात, ज्यामुळे अनेक कुटुंबांना मानसिक आधार मिळतो. विज्ञानाच्या प्रगतीने मानवी जीवनामध्ये अशा अनेक घटना आता वास्तव्यात घडत आहे, ज्या काही दशकांपूर्वी अशक्य वाटत होत्या. Postmortem sperm retrieval ही त्यापैकीच एक यशस्वी आणि आशादायी प्रक्रिया आहे, जी विज्ञान, भावना आणि नव्या आशेचं सुंदर मिश्रण दर्शवते. मित्रांनो, आशा करतो की ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असणार. अशाच प्रकारच्या आरोग्याशी रिलेटेड कंटेंट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.